मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत होणारे रस्त्याचे काम निकृष्ट, जगापूर ग्रामस्थांचा आरोप. जगापूर येथील 2 किलोमीटर 700 मीटर रस्त्याचे काम मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून होत असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. रस्त्याच्या कामावरील डांबरीकरण अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असून डांबरीकरण सहजरित्या हाताने निघत असल्यामुळे निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल ग्रामस्थांनी केली आहे. निकृष्ट कामाची सखोल चौकशी करून काम इस्टिमेटप्रमाणे करण्यात यावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.